म्हणजे मी अक्षरशः तीन महिने जॉब शोधत होते, पण कोणीच म्हणजे त्यावेळेस मिळत नव्हता जॉब, खूपच अवघड होता.
अवघड होतं. हं.
आणि पहिला तिकडे लंडनला आल्यावर जर मी काही जॉब केला असेल तर पॅम्पलेट वाटण्याचा.
बापरे!
आणि तेव्हा मला तेही दिवस आठवतात की डिसेंबर महिना होता, जवळपास मायनस टू डिग्री होतं आणि मी जॅकेट घालून घराघरात पॅम्पलेट वाटत होते.
नमस्कार मंडळी, मी सायली दीक्षित तुम्हा सर्वांचं स्वागत करते महाराष्ट्र मंडळ आयर्लंड आयोजित सामर्थ्यांच्या नवदुर्गा या पॉडकास्टमध्ये. तर आज आपल्यासोबत आहेत दुर्गा सौ स्नेहल दलाल. त्यां आजच्या दुर्गेचं कौतुक म्हणजे मुंबईवरून लंडन आणि लंडनवरून आयर्लंड हा प्रवास करत करत तब्बल चौदा वर्षांचा पूर्ण अनुभव त्यांनी त्यांच्या इंडस्ट्रीत केलेला आहे. प्लस सध्या director of nursing Amy's nursing home इथे त्या कार्यरत आहेत आणि एक नाही तर दोन मास्टर्सच्या पदवी त्यांनी घेतलेल्या आहेत. तर स्नेहल ताई, तुमचं खूप खूप स्वागत आजच्या पॉडकास्टमध्ये.
Thank you, धन्यवाद. सर्वप्रथम मी पूर्ण महाराष्ट्र मंडळाचं धन्यवाद मानते की मला ही अपॉर्च्युनिटी दिली इथे येऊन बसण्याची तुमच्यासमोर आणि बोलण्यासाठी, की माझा जो काही एक्सपिरियन्स आहे तो सर्वांसमोर सादर करण्यासाठी, त्यासाठी thank you so much.
Thank you, thank you. तर आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पहिला प्रश्न आणि तुमची पूर्ण वाटचाल जाणून घ्यायलाही आम्ही खूप उत्सुक आहोत. तर जसं मी म्हणाले मगाशी की तुम्ही मुंबईला होतात, नंतर लंडनला मूव्ह झालात आणि नंतर डब्लिन येथे आलात. तर तो प्रवास कसा आणि काय म्हणजे आता तुमचं सध्या दैनंदिन आयुष्य आहे डब्लिनमध्ये?
जसं मी म्हणाले की माझा चौदा वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, तर तो एक्सपिरियन्स म्हणजे तो पूर्ण अगदी मुंबईपासून ते डब्लिनपर्यंत असा झालेला आहे. मुंबईत असताना मी हेल्थकेअरमध्ये जेव्हा माझं मास्टर्स कंप्लीट झालं त्यानंतर मी ॲज अ लेक्चरर लागली. आपल्या इथे मुंबईमध्येच हिरानंदानी कॉलेज आहे, तिथे मी ॲज अ लेक्चरर काम करत होते.
हम्म.
आणि लेक्चरर म्हणून काम करत असतानाच लग्न पण झालं आणि तिथे त्यावेळेस माझ्या घरातल्यांनी पण मला असं एनर्ज एन्करेज केलं की काही वेगळं करायचं असेल तर नक्की तू आम्हाला सांग म्हणून.
हम्म.
मला खरंच त्यावेळेस, कारण मी कधीच घरात बसले नाही असं, प्रत्येक दिवस आजपर्यंत मी म्हणतात ना सुट्टीसुद्धा कधी घेतलेली नाही आहे कामावरती, त्यामुळे मग मला असं होतं की काहीतरी करायचं आहे आणि मग त्याच्यासाठी फॉरेनला जायचं आहे हा एक मनात विचार होता.
हम्म.
त्या दोन ऑप्शन होते माझ्याकडे, आयदर मी शिक्षणासाठी जाऊ शकते किंवा कामासाठी जाऊ शकते.
हम्म. बरोबर.
त्यावेळेस शिक्षण हे प्राधान्य होतं माझं, म्हणून मग मी मास्टर्स करायचं ठरवलं आणि मास्टर्स डिग्री घेण्यासाठी मी लंडनला आले.
हम्म. अच्छा. अच्छा.
लंडनमध्ये जेव्हा आले तेव्हा डेफिनेटली ती कंट्री नवीन होती, काहीच माहिती नव्हतं तिकडचं. पण आणि आले तो मला पूर्ण व्यवस्थित दिवस आठवतं की तो सप्टेंबरचा महिना होता.
हम्म.
आणि जेव्हा तुम्ही लंडन म्हणजे कुठल्याही फॉरेनमध्ये येता तेव्हा तुम्ही तिथे वीस तासच काम करू शकता, बाकी तुम्ही पैसे भरूनच येत असता शिक्षण घ्यायला.
हो, हो. हम्म.
आणि म्हणजे त्यावेळेसचा माझा सगळ्यात महत्त्वाचा अनुभव जर मला काही आठवत असेल तर ते ट्वेंटी आवर्स, म्हणजे मी अक्षरशः तीन महिने जॉब शोधत होते, पण कोणीच म्हणजे त्यावेळेस मिळत नव्हता जॉब, खूपच अवघड होता.
अवघड होतं. हम्म.
आणि पहिला तिकडे लंडनला आल्यावर जर मी काही जॉब केला असेल तर पॅम्पलेट वाटण्याचा.
बापरे.
आणि तेव्हा मला तेही दिवस आठवतात की डिसेंबर महिना होता, जवळपास मायनस टू डिग्री होतं आणि मी जॅकेट घालून घराघरात पॅम्पलेट वाटत होते. पण मी असं अजिबात म्हणणार नाही की ते स्ट्रगल होतं, कारण मी खाऊन पिऊन व्यवस्थित होते.
हम्म. हम्म हम्म.
असं काही स्ट्रगल म्हणजे असं हे नाही, पण ती माझी चॉईस होती, माझा आवड होता, म्हणून मी ते स्टेप घेतली होती. पण त्याच्यानंतर लगेचच मला छान माझ्याच इंडस्ट्रीमध्ये जॉब मिळाला ट्वेंटी आवर्ससाठी. मी तो जॉब सुरू केला, माझं शिक्षण कंप्लीट केलं, graduate masters in healthcare leadership complete केलं आणि एक वर्षात ते कंप्लीट झाल्यावर मला तिथेच ग एन एच एसमध्ये जॉब मिळाला. तो पण मी तिथे जवळपास दीड दोन वर्ष कंप्लीट केला. आणि त्यानंतर अचानक असं झालं की एक अपॉर्च्युनिटी आली की दोन ऑप्शन होते, आयदर मी एन एच एसमध्येच कंटिन्यू करावं किंवा नवीन काहीतरी अपॉर्च्युनिटीसाठी देश सोडावा आणि दुसऱ्या देशात जावं.
हम्म.
मग थोडं माझं असं मन इकडे तिकडे होतं, पण कधी कधी माहिती आपण ठरवतो की आपण हे करायचं किंवा माझं हे टार्गेट आहे, सो मला हेच पाहिजे.
बरोबर.
पण त्यावेळेस माझं असं झालं की कदाचित देवीनेच माझ्यासाठी हे ठरवलं असेल आणि अचानक आलं, कारण मी ऑलरेडी व्यवस्थित जॉब करते आणि दुसरी अपॉर्च्युनिटी येणं म्हणजे खूप मोठी गोष्टी असते.
क्वचित आहे आणि हे हो.
मग मी म्हटलं की नाही, आपण सेकंड अपॉर्च्युनिटी घेऊन बघायला पाहिजे. आणि या त्यामध्ये माझ्या मिस्टरांनी मला खूप एन्करेज केलं की तू बघ, तुला करायचं असेल तर.
हम्म.
म्हणजे प्रत्येक डिसिजन मला एन्करेजमेंट सगळ्यांची कायम होती. आणि त्यानंतर मी इथे आले डब्लिनमध्ये, पण तो काळ होता कोरोनाचा.
हम्म.
त्यामुळे जेव्हा मी इथे आले, अक्षरशः कोणीच नव्हतं एअरपोर्टवरती, फक्त तीनच लोकं होती. एक तो टॅक्सी ड्रायव्हर होता, एक मी होती आणि एक अजून माझ्याबरोबर एक मुलगी आली होती. आम्ही तिघंच अक्षरशः त्या एअरपोर्टवर होतो, बाकी कोणी नव्हतं.
बापरे.
त्यामुळे मी जेव्हा आले इथे तेव्हा मी थोडी घाबरले होते की कोणीच दिसत नाही, कारण लंडन हे मला सेम मुंबईसारखं वाटलं होतं.
हम्म हम्म.
पण थोडं इथे आल्यावर मी घाबरले की इथे एकदमच शांतता आहे.
बरोबर.
पण इथून माझा जो इथे आल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून जो प्रवास होता तो खूपच सुरेख होता. मी नर्सिंग होम जॉईन केलं, तिथे माझा प्रवास सुरळीत सुरू झाला. पण आपण म्हणतो ना की नवीन ठिकाणी आल्यावरती थोड्याफार अडचणी येतात, तशा आल्या.
बरोबर. हम्म.
पण माझं एक कायमचं एक राहिले स्वतःसाठी आणि मी इतरांसाठी पण ते सांगत असते की अडचणी जरी आल्या तरी ते तुमचं चॉईस असतं. सो त्यांना अडचणी म्हणण्यापेक्षा ते आपण म्हणू एक स्टेप आहे ती आपण पुढे जातो.
पुढे जातो.
सो माझा प्रवास मुंबईपासून डब्लिनपर्यंत सुरेखच होता.
डब्लिन.
थोड्याफार टप्प्यांमध्ये अडचणी होत्या, पण त्या अगदी सुरेखप्रमाणे म्हणजे मी व्यवस्थित पार पाडू शकले त्यांना.
ओके. वा, काय म्हणजे अगदी स्क्रॅच पासून सुरुवात केलेला प्रवास आज डब्लिनला आणि तेही डिरेक्टर पदी सध्या तुम्ही आहात, म्हणजे ही खूप मोठी अचीवमेंट आहे. जरी तुम्ही म्हणालात की अगदी स्मूथ होता, पण it was not स्मूथ की आम्ही जे काही ऐकतोय.
नाही.
तर अगेन आता आपण परत तुमच्या सध्याच्या कामावर येऊयात की तुम्ही गेले तीन वर्ष नर्सिंग होमचे डिरेक्टर म्हणून काम करताय. तर कशी म्हणजे याची सुरुवात कशी झाली आणि काय तुमच्या रुटीनच्या जबाबदाऱ्या असतात?
अं, मी आता हे माझं चौथं वर्ष आहे as a director of nursing मी काम करते. जेव्हा मी या देशात आले, जसं मी म्हटलं की मी ॲज अ नर्स आले, मी जॉईन झाले नर्सिंग होम आणि जेव्हा मी तिथे होते नर्सिंग होममध्ये तेव्हा पूर्ण म्हणतात ना Foreigners, म्हणजे सगळे आपले आयरिशच, मी Irish लोकांबरोबर जास्त राहिले कारण ते नर्सिंग होमच Irish nursing home आहे.
Can I say something? If like she should look over here while speaking, should I? She should looking. Yeah, she should look over here while speaking. Yeah, she is looking.
आणि मग continue मी करत राहिले.
She small.
एक दीड वर्ष, एक वर्षातच म्हणा ना की मला एक इंटरव्ह्यूचं म्हणजे तिथे एक ॲडव्हर्टाईज आली क्लिनिकल नर्स मॅनेजर म्हणून.
हम्म.
मग मी विचार केला की ठीक आहे, आपल्या अप्लाय कर करूया, बघूया.
अप्लाय करूयात. हम्म.
मी अप्लाय केलं, सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर पुन्हा एक सहा महिन्यात इंटरव्ह्यू आला की असिस्टंट डिरेक्टर ऑफ नर्सिंग. मग तेव्हाही मी विचार केला की ठीक आहे, माझं बसत नाही आहे, पण माझा प्रिव्हियस एक्सपिरियन्स आणि प्रिव्हियस जे काही शिक्षण आहे ते सगळं मॅच होत होतं, म्हणून म्हटलं आपण करून बघूया.
बरोबर.
आणि त्या इंटरव्ह्यूला जेव्हा मी गेले तेव्हा जवळपास आठ लोकं बसली होती इंटरव्ह्यू घ्यायला आणि त्यांना बघूनच मी म्हटलं की मी ठीक आहे, आता मी आली आहे आतमध्ये, ऑलरेडी मी एंटर झालेली आहे, बघूया आपण.
हम्म.
तो इंटरव्ह्यू पण छान झाला. जेव्हा मला कळलं की सिलेक्शन झालं, मग मला खूपच आनंद झाला. आणि तो पिरियड संपतो न संपतो तोपर्यंत पुन्हा ॲडव्हर्टाईज, कारण ॲडव आमचं हे जे एम ईसचं नर्सिंग होम्स आहेत इथे कंटिन्युअसली ॲडव्हर्टाईज येत असतात की जर काही असेल पोझिशन. सो पुन्हा एक ॲडव्हर्टाईज आली की डिरेक्टर ऑफ नर्सिंग ओपन आहे.
हम्म.
त्यावेळेस थोडे मी मागे स्टेप घेण्याचा विचार केला की नाही, आधी आपण एक्सपिरियन्स घेऊया ॲज अ असिस्टंट डिरेक्टर आणि मग बघूया.
हम्म.
पण जसं म्हणतो ना आपण, कोणी ना कोणीतरी आपल्याला असतंच प्रोत्साहन द्यायला, तसे माझी आई आणि माझी सासू हे दोघी जणी अशा आहेत की ज्या म्हणतात ना पूर्ण देवी आपल्याला कशी एनकरेज करत असते किंवा पुढे ढकलत असते, तसं या दोघींनी कायम मला हे केलेलं आहे की आम्हाला वाटतं तू जाऊन बघ इंटरव्ह्यूला.
आशीर्वाद देते. हम्म.
म्हटलं ठीक आहे, आपण जाऊन बघूया इंटरव्ह्यूला. आणि मग आणि एक डोक्यात कायम राहिलेलं आहे की एखादी गोष्ट जर आपल्याला करायची असेल तर घाबरण्यापेक्षा एकदा करूया, आयदर एक्सपिरियन्स मिळेल किंवा ते आपण सक्सेसफुल होऊ.
हम्म. हम्म. आपण हो.
ह्या दोन गोष्टी माझ्या कायम लक्षात असतात की एक दुसरं वाईट तर काही होऊ शकत नाही.
बरोबर.
म्हटलं ठीक आहे, मला एक्सपिरियन्स मिळेल कदाचित डिरेक्टर ऑफ नर्सिंगचा. तो पण इंटरव्ह्यू द्यायला जेव्हा गेले तेव्हा सात आठ लोकं बसलेली होती आणि ते अक्षरशः असं पॅनल वगैरे होतं, कारण नॉर्मली नर्सिंग्समध्ये तुम्ही एवढं पॅनल असं बघत नाही.
बघत नाही. हो.
आणि मग तो इंटरव्ह्यूसुद्धा छान क्लिअर झाला.
पण पोझिशन जेव्हा घेतली तोपर्यंत तसा एक्सपिरियन्स नव्हता की मला एकटीला बघायचंय. सो जसं तुम्ही प्रश्न विचारलात की माझी रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, तर मला मॅनेजमेंट बघावं लागतं, फायनान्स बघावं लागतं, बजेटिंग करावं लागतं, त्याच्यानंतर रिक्रुटमेंट असतात, म्हणजे पूर्ण जे नर्सिंग होम आहे त्यात त्यात क्वालिटी ऑफ केअर असली पाहिजे आणि असं हे कंटिन्युअसली चालू आहे.
हम्म. बर. हम्म. हम्म.
पण ह्या पोझिशनवर राहण्यासाठी मी एकच म्हणेन की शंभर टक्के नाही तर दोनशे टक्के द्यावं लागतं. आणि आता मी यांना मी सायली ताईंना हेच म्हटलं की आता मला बेबीला वन मंथ कंप्लीट झालं आहे, सो त्याच्या आधीपर्यंत मी दोनशे टक्के देत होती.
हम्म.
आपल्या अगदी कॉमन लँग्वेजमध्ये सांगायचं म्हणालं तर मी ट्वेंटी फोर बाय सेवन काम केलेलं आहे. रात्री दोन अडीच वाजता सुद्धा आम्हाला नर्सिंग होममधून कॉल येतो. मग ते कॉल असे असतात की एखादं जण पडलंय आणि अनकॉन्शियस झालंय, मग मला लगेच गाडी काढून जावं लागतं, किंवा कोणाची तरी सडन डेथ झाली आहे,
बर. बर.
मग दोन अडीच तीन कुठ किती वाजू दे त्याला काही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
किंवा आता माझा सगळ्यात वाईट एक्सपिरियन्स असा होता त्यावेळेस पहिल्यांदा जेव्हा डायरेक्टर ऑफ नर्सिंग झालं तेव्हा की मला फोन आलेला स तीन सव्वा तीनला की एक साईडला आग लागली आहे.
बापरे.
म्हणजे तो त्यामुळे सगळ्यांना सगळ्या पेशंटला आपल्याला इव्हॅक्युएट करावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यावेळेस तिथे जाणं, त्यांना सगळं सांग, कारण सगळीजणं अवलंबून असतात, ते काय डिरेक्टर काय सांगणार आहे तोपर्यंत हिंमत होत नाही.
काय सांगणार आहेत? हो. नाही होत.
सो ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी आहेत. त्याच्यानंतर स्टाफ आहे, स्टाफची पण पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी असते की त्यांना आपल्याकडून अपेक्षा असते.
हम्म.
आपल्याकडे ॲज अ बॉस बघण्यापेक्षा ॲज अ लीडर बघणं, आणि मी मी पण ते प्रेफर करते.
लीडर बघतात. हम्म.
सो मी ह्या सगळ्या गोष्टीत माझी अचीवमेंट मला स्वतःला जी जाणवली ती ही आहे की लास्ट थ्री इयर्समध्ये माझा स्टाफ हंड्रेड पर्सेंट आहे, ज्यांनी एकानेही जॉब सोडला नाही. So that I feel that ही माझी अचीवमेंट आहे.
क्या बात है. ही पोच पावती खरं तर तुमच्या चांगल्या लीडरशिपची.
हो हो खरंच, म्हणजे मला स्वतःला सुद्धा त्याच्यात आनंद वाटतो.
हम्म.
आणि म्हणजे एकही सोडून नाही गेला, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट झाली माझ्यासाठी की मला रिक्रूट नाही करावं लागलं कोणाला.
मोठी गोष्ट आहे. हो.
ते खूप माझ्यावर बिलीव्ह करतात, मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते या सर्व गोष्टी.
हम्म, हम्म.
पण जसं मी म्हणाले की अडचणी आहेत किंवा मी स्ट्रगल म्हणणार नाही या गोष्टींना, कारण मला स्वतःला आवड आहे त्या गोष्टीमध्ये.
हम्म.
मी स्वतःला डेडिकेट करते कामामध्ये असेल तेव्हा, आणि as a director definitely twenty four by seven available राहावं लागतं.
हम्म. Available राहावं लागतं. हो हो. आणि खरंच मला वाटतं मंडळी, एक मुद्दा जो आपण नमूद केला पाहिजे, जसं ताईंनी सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारचे चॅलेंजेस रोज जे कॉल येतील not necessary की ते सेम इश्यूसाठी असतील, आणि ते चॅलेंजेस ओव्हरकम करणं आणि त्याच्यातून लीडरशिप क्वालिटी दाखवून आपल्या स्टाफला मेंटेन ठेवणं, त्यांच्यात तो ट्रस्ट बिल्ड करणं, हे सगळ्यांना नक्की जमत नाही.
सेम असते ठेवणं.
आणि मला वाटतंय ताईंनी इतक्या व्यवस्थित पद्धतीने सगळं हँडल केलंय. आपल्या बाकी सगळ्या ज्या दुर्गा आहेत त्यांनाही त्यांच्याकडून प्रेरणा घेता येईल आणि त्यांच्या आयुष्यात जे वेगवेगळे चॅलेंजेस असतात त्याच्यावर तुमच्याकडून प्रेरणा घेऊन त्याही अगदी तुमच्यासारख्या निडर आणि सामर्थ्यपणे फेस करतील, हेच मला वाटतं एक टेक अवे त्यांच्यासाठी.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की ताईंना फक्त एक महिन्याचं बाळ आहे आणि आज आपण अप्रोच केलं जेव्हा पॉडकास्टसाठी तेव्हा ताईंनी लगेच होकार दिला आणि अगदी एवढं छोटं बाळ असून सुद्धा, आणि खरं तर ही पहिल्या महिन्याची फेज एक रिकव्हरी फेज असते एका महिलेसाठी, आणि तरीही एवढ्या क्रुशियल पिरियडमध्ये सुद्धा त्या आपल्यासोबत आज जॉईन झाल्यात. याच्यातून याच्यापेक्षा अजून काय सामर्थ्य असतं, मला नाही वाटत की याच्यापेक्षा अजून काय स्ट्रॉंग एखादी व्यक्ती करू शकते. सो खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप छान आम्हाला साथ दिलीत. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात की तुम्ही जे दोन मास्टर्स केले, एक म्हणजे मास्टर्स इन सायकॅट्री अँड दुसरं म्हणजे मास्टर इन हेल्थकेअर लीडरशिप, तर त्या मास्टर्सचा आत्ता तुमचा जो डिरेक्टरशिपचा जो काही रोल आहे त्याच्यामध्ये किती तुम्हाला यूज होतो?
हं. ओके. जसं मी म्हटलं मास्टर्स इन सायकॅट्रिक, ह्याच्यामध्ये काय आहे की आपण एक समोरच्याचा भावना समजू शकतो, त्यांच्या डोक्यात काय विचार चाललेत. कारण हेल्थकेअर ही अशी फील्ड आहे ज्याच्यामध्ये तुम्ही मशीन्स, पेपर ह्याच्यावर काम नाही करत आहात. तुम्ही अक्षरशः व्यक्तींबरोबर राहताय, त्यांच्यासाठी काम करताय, त्यामुळे त्यांना जाणणं तुम्हाला फार महत्त्वाचं असतं.
हो, बरोबर.
सो जेव्हा मी मास्टर्स करत होती त्याच्यामध्ये मला खूप, खरंच खूप म्हणतात ना, त्याचा खूप उपयोग झाला आहे ह्या पोझिशनमध्ये. कारण दर दिवसाला मला खूप लोकांना भेटावं लागतं.
हम्म.
खूप फॅमिलीज असतात जे त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील ते माझ्याकडे घेऊन येत असतात.
हम्म.
मग ते अगदी छोटेही असू शकतात की ते असंही म्हणू शकतात की माझी आई जी आहे ती आता चहा नाही घेते.
हम्म.
मग त्यावेळेस मी असं नाही म्हणू शकत की अरे चहा नाही आज नाही घेते उद्या घेईल.
उद्या घेईन.
पण त्यां कारण ह्या सगळ्या शिक्षणामुळे काय झालं की मला एक कळलं की ह्यांचा हा विचार ठीक आहे, तिला वाट त्यांना वाटणार त्यांच्या आईबद्दल, पण हे सगळं मला त्या शिक्षणामुळे कसं झालंय की मला खूप पेशन्स आलेत माझ्यामध्ये आणि मी ते बघू शकते स्वतःमध्ये पण, आणि त्यांच्याशी बोलताना पण मला कळते की त्यांना काय जाणवतंय आता.
हम्म. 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 हम्म.
कारण त्यांची त्यांचे जे कोण फॅमिली मेंबर आहेत ते रुग्ण आहेत आणि त्यांना ती कन्सर्न असणार आहे.
हम्म. कन्सर्न असणार. हो हो,
सो हे मला अक्षरशः जेव्हा मी मास्टर्स करत होते, वेगवेगळे त्याच्यात एक्सपिरियन्स घेतले, वेगवेगळ्या लोकांना प्रॅक्टिकल करत असताना भेटले, ते जाणवलं आणि तो पूर्ण उपयोग मला आता इथे होतोय की मी लोकांना समजू शकते, त्यांच्या भावना, वेदना, विचार सगळं मला जाणवतं स्वतःहून आणि मी त्यांना उत्तर देऊ शकते.
जाणवतं. हम्म. हम्म.
तसंच ॲज अ डिरेक्टर असल्यामुळे लीडरशिप नक्कीच मला कामाला येते. खूप छान प्रकारे मला त्या कोर्सचा उपयोग होतो इथे, की जे काही मी शिक्षण घेतलं त्याचा पूर्णपणे मला उपयोग असा होतो की मी लोकांना त्याच्यात पण माझ्या स्टाफला मदत करू शकते. मी जितकी करता येईल तेवढी मी त्यांना मदत करते. असेही माझे काही स्टाफ आहेत ज्यांना मी एनकरेज करू शकते की तुम्ही पुढे जा, हे पुढच्या कोर्ससाठी अप्लाय करा.
हम्म.
किंवा इतरही माझे फ्रेंड्स आहेत, कॉलिग्ज आहेत ज्यांना जॉबसाठी गरज लागते पण कळत नाही आहे कुठल्या फील्डमध्ये जायचं आहे, काय करायचं आहे.
हम्म.
मे बी मला सगळ्या फील्डची माहिती नाही आहे, पण त्यांना थोडंसं एनकरेज करण्यासाठी मला माझा उपयोग त्यांना होतोय, हे मला खूप छान वाटतं आणि हे सगळं माझ्या शिक्षणामुळे सध्या पॉसिबल होऊ शकलंय.
माहिती गायडन्स. हम्म. बरोबर. मला वाटतंय कुठे ना कुठे ते शिक्षण ती सगळी एकत्र तुमचे जे गाठोडं आहे शिक्षण आणि मागचा अनुभव, त्याचा अगदी पुरेपूर डिरेक्टरशिपला फायदा होतोय.
एकत्र झालंय. हो. फायदा.
So thank you so much for sharing. तर ताई, आता आपण जसं बोललो की बोललो की हे सगळं जे काही शिक्षण आहे ते तुमच्या आत्ताच्या डिरेक्टरशिपसाठी कामी येत आहे. तर चौदा वर्षांचा अनुभव आहे तुमचा, तुम्ही आधीही काम केलंय. स्पेशली जर म्हण म्हणलं आपण की महिलांसंदर्भात जे काही सध्या हेल्थकेअर इंडस्ट्री अवेलेबल आहे, तर त्याच्यामध्ये आधी आणि आत्ता तुम्हाला काही फरक जाणवतो का, आणि तो असेल तर तो काय?
हं. फरक म्हणाल तर अ, असा जाणवतो की आत्ता काय झालेलं आहे की मुलींनी किंवा महिलांनी अ, मला असं वाटतं की निडर असणं फार गरजेचं आहे. मला हे वाटतंय आणि आता थोडंफार मला ते दिसायला लागलंय.
हम्म.
आधी कसं होतं की ह्या फील्डमध्ये, हेल्थकेअरमध्ये नर्स असेल तर नर्स म्हणजे फक्त फ्लोअरवरती जायचं, काम करायचं आणि घरी यायचं.
हम्म.
आणि मुली म्हणजे महिला किंवा मुली तेच कंटिन्यू करत होत्या. पण आत्ताच्या ह्याच्यात मला कळतं की त्यांना पण इच्छा आहे की पुढे व्हायचंय, पुढे काहीतरी करायचंय, शिक्षण घेतायत आणि एनकरेज करून स्वतःला हे करतायत की ठीक आहे, मी अजून ह्या ह्यामध्ये कुठलं शिक्षण घेऊ शकते.
हम्म. घेऊ शकते.
सो तो फरक हळूहळू मला जाणवायला लागला आणि त्याच्यात मला खूप बरं वाटतं. कारण आत्ता जर बघाल तर लहान वयात सुद्धा मुली फॉरेनला यायला लागल्या आहेत किंवा जेव्हा मी आले तेव्हा ऑलरेडी म्हणजे म्हणतात ना, जे यंग एज असतं ते माझं उलटलेलं होतं.
हम्म.
पण आत्ताच्या ह्याच्यात यंग एजमध्ये मुली येत आहेत, त्यांना त्यांचं करिअर, त्यांचं पुढे जाणं महत्त्वाचं वाटतंय.
हम्म. हम्म.
हे आधी नर्सिंगमध्ये नव्हतं, जे आत्ता दिसतंय ते खूप छान बदल झालाय.
हम्म. अच्छा, म्हणजे मला वाटतं आणि तुमच्यासारखी जर लीडरशिप असेल तर अजून आपल्याला चेहरे बघायला मिळतील आणि मे बी या पॉडकास्ट नंतर अजून काही लेडीज असतील ज्या पुढे येऊन थोडंसं आपल्या करिअरवर वगैरे अजून फोकस करायला विचार करतील.
नक्कीच, नक्की. फोकस करतील.
तर आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूयात की कुठल्याही क्षेत्रामध्ये नवीन कोणी एंटर करणार असेल, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही ज्या क्षेत्रात आहे स्पेशली, तर त्यांना काही इथे आपल्याकडे पेरेंट्स आहेत ज्यांची मुलं आता मोठी होत आहेत आणि त्यांना as a career option psychiatrist किंवा काही हेल्थकेअरमध्ये जर जायचं असेल तर अशा नवोदित मुला मुलींसाठी ज्यांना करिअर ऑप्शन चूज करायचे त्यांना कुठले स्किल सेट आधी त्यांनी डेव्हलप केले पाहिजेत आणि कशा प्रकारे अप्रोच केला पाहिजे आयर्लंडमध्ये या गोष्टीसाठी?
हं. हं. अं, जर तुम्ही ब- म्हणाल की आत्ताच्या नवोदितसाठी, तर आपण म्हणू शकतो की आता फारच मुलं म्हणजे जे आहेत ते हुशार मुलं आहेत, कारण आपल्याकडे इंटरनेट आहे.
हो.
पण जर मला प्रत्यक्षात असं सांगायचं असेल गायडन्स म्हणून त्यांना, तर प्रत्येकाने आपल्या मनाला जे पटतंय पहिली गोष्ट तिथेच गेलं पाहिजे, तेच गोष्ट घेतली पाहिजे. कारण मग असं म्हणता कामा नये की मी खूप स्ट्रगल करून हे मिळवलंय. हे ज्यावेळी तुमच्या डोक्यात येईल त्यावेळेस म्हणजे हे असं आहे की तुम्हाला ती गोष्ट आवडत नाहीये, फक्त तुम्ही आईने सांगितलं, वडिलांनी सांगितलं म्हणून करताय.
आवडत नाही.
त्यापेक्षा आपण म्हणतो ना की मला हेल्थ केअर करायचंय, मला नर्स व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, काही सायकॅट्रिस्ट व्हायचंय, हे तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच त्याचे सगळे स्टेप्स अवेलेबल असतात. तुम्ही कॉलेजेसला अप्रोच करता, तुम्ही इतर तुम्ही नाही तर डायरेक्टली मला अप्रोच करा, जर माझ्याकडे असेल तर मी नक्कीच तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देईन. पण मला हे म्हणायचं आहे की प्लीज स्वतःला जे आवडेल त्याच्याकडे जा. इतरांचं बघून होत नसतात गोष्टी, किंवा आपण असं म्हणतो की आज ह्यांना बघून, किंवा आज तुम्ही हेही म्हणाल की सायली इथे बसून पॉडकास्ट करतायत, मी असंच करेन, पण तसं नाही, त्यांना त्यात इंटरेस्ट आहे म्हणून ते इतक्या सुंदररित्या करू शकतायत. सो तो एक आहे प्रश्न. सेकंड, मला असं म्हणायचं की तुम्ही आत्ताच्या नवरीतल्या मुला मुलींना की इन्स्टेड ऑफ, मी असं म्हणत नाही हार्डवर्क करू नका, हार्डवर्क एका साईडला आहे, पण स्पेशली स्मार्ट वर्क करण्याचा प्रयत्न करा.
हम्म. हम्म.
हे मला खरंच सांगायचं आहे आत्ता, कारण आम्ही पण हार्डवर्क खूप केलं, पण आता जाणवतंय की smart work is really important.
हम्म.
कारण हार्डवर्क करताना तुम्ही खूप तुमचं वेळ आणि वर्ष घालवता, पण गोष्ट नाही मिळाली तर आपण डिप्रेशनमध्ये जातो किंवा माइंडसेट चेंज होऊन जातं.
हम्म.
सो हार्डवर्क करा, पण स्मार्ट गोष्टींना हाताळून मग पुढे जाण्याचा प्रयत्न करा.
हम्म. अगदीच. मला वाटतं आत्ताच्या Fast जनरेशनसाठी एक फास्ट टिप तुम्ही दिली आहे की स्मार्ट आणि हार्डवर्क दोन्हीही महत्त्वाचं आहे.
How can you differentiate?
आणि ताई अत्यंत प्रेरणादायी आहेत, म्हणजे बोलतानाही मला ती एनर्जी जाणवते की इतकं एकदम स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे. आपण आता हे न नवरात्रीच्या निमित्ताने शूट करतोय आज, आणि एवढं तुम्हाला बाळ आहे आणि हे सगळं, आणि आजचे आपण जशी थीम ठरवली होती त्या रंगाप्रमाणेही ताईंनी अगदी पिकॉक ग्रीन आज आठवा दिवस आहे नवरात्रीचा म्हणून ते परिधान केलंय. सो म्हणजे सगळं कसं बॅलन्स करता येतं याचं एक उत्तम उदाहरण आहे. तर थोडक्यात म्हणजे हे हे सगळं एवढी एनर्जी, एवढी प्रेरणा ही एक कुठून तरी एक सोर्स असतो आपलं. तर तसं तुमचं देवीचं रूप कुठलं म्हणा किंवा कुठल्या महिला किंवा स्त्रिया आहेत का ज्यांच्यातून तुम्हाला एवढी ऊर्जा किंवा एनर्जी किंवा प्रेरणा मिळते?
ऊर्जा. नक्कीच मी असं म्हणेन की देवीची तर सग सर्वच रूपं सारखीच आहेत. आणि आपण जेव्हा आता हे नवदुर्गेचं पाहतो तेव्हा आपल्याला खरंच आपण नुसतं देवीला पाया पडतो तरी पण आपल्याला ती प्रेरणा मिळतेच.
बरोबर.
पण माझ्या आयुष्यात जर म्हणाल तर दोन व्यक्ती आहेत अशा, म्हणजे दोन महिला आहेत ज्यांनी मला कायम साथ दिलेली आहे. त्यातलं पहिली म्हणजे माझी आई आहे, जिने कायम म्हणजे कायम तिने कधीच मला काही असं चेहऱ्यावरती दाखवलं नाही की असं गोष्टी असतात किंवा घाबरायचं असतं किंवा मागे पडाय मागे पाय घ्यायचा असतो, असं नाही करायचं, हे नाही, असं तिने कधीच नाही.
हम्म.
कायम मला प्रोत्साहन दिलेलं आहे, कायम पुश केलेलं आहे कर.
हम्म.
आणि ती माझ्यासाठी म्हणतात ना नवदुर्गेतलं एक पहिलं रूप आहे.
<laughs>
आणि तसंच माझी सासू, ही सेकंड व्यक्तिमत्व आहे ज्यांनी मला कायम, म्हणजे आज माझ्या लग्नाला दहा वर्ष झाली, पण त्यांनी प्रत्येक स्टेपवर मला मदत केलेली आहे की तुला जे करायचंय तू कर. मग त्यामुळे मला कधी जाणवलंच नाहीये की मी लग्न होऊन आलेली आहे म्हणून. म्हणजे जशी मी घरात राहत होते तशीच मी सासरी पण आहे. सो त्या दोघी जणी आहेत ज्या मला कायम उत्तेजित, म्हणजे गोष्टींना पुढे जाण्यासाठी मदत करत असतात. आणि माझ्यासाठी नवदुर्गेचं रूप म्हणाल तर त्या दोघीच आहेत की ज्यांच्याकडे मी बघत असते आणि पुढे पुढे जात असते. आजही जसे तुम्ही म्हणालात तर त्या आहेत म्हणून मी पण थोडी बिंदास आहे की हा बाळ आहे त्यांच्याकडे.
येस. आणि मला वाटतंय तिसरं तुमच्यासाठी नवदुर्गेचं रूप म्हणजे बाळ, आता तिसरं रूप आहे.
बाळ होता. हो हो हो.
सो अनेक प्रेरणा ताईंना मिळतीलच पुढे, अशी आशा व्यक्त करतो. तर ताई, मला अजून एक तुम्हाला विचारायला आवडेल की जसं आपलं हे नवदुर्गाचं पॉडकास्ट सिरीज आपलं हे दुसरं वर्ष चालू आहे, तसंच महाराष्ट्र मंडळ आयर्लंडतर्फे अनेक उपक्रम आपण राबवतो आणि सण सणवारही सेलिब्रेट करतो. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे किंवा काही संदेश जर तुम्हाला मंडळाला द्यायचा असेल?
जर मला तुम्ही विचाराल तर सगळ्यात पहिलं मला उत्तर हे येतं की मला फार अभिमान वाटतो ज्यावेळेस मी बघते काहीही गोष्टी होत असेल महाराष्ट्र महाराष्ट्र मंडळामध्ये, आणि त्यावेळेस जेव्हा मी तो ॲडव्हर्टाईज ती ॲडव्हर्टाईज पाहते तेव्हा एकच मनातूनच मला एक वेगळाच अभिमान वाटतो. ते अभिमान म्हणजे मी खरंच एक्सप्लेन खरंच नाही करू शकत, कारण ह्या इतर कुठल्याही देशात आपण जेव्हा असतो आणि एक महाराष्ट्र काहीतरी महाराष्ट्रातल्या गोष्टी होत आहेत हे जेव्हा दिसतं ना तेव्हा वेगळाच अभिमान असतो. मग ते गणपती उत्सव असो किंवा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव असो, काही असो, मग छोटे मोठे असो, सगळ्या गोष्टींसाठी मला फार बरं वाटतं. आणि मी ट्राय करत असते की माझे सगळे फ्रेंड्स इन्व्हॉल्व्ह होतील. मग ते जरुरी नाही आहे की ते महाराष्ट्रातलेच आहेत किंवा असं काही नाही. माझे स प्रत्येक वेळी मी जेव्हा जेव्हा अटेंड करते तेव्हा माझ्याबरोबर सात ते आठ जण असतात जे खूप एन्जॉय करतात आणि त्यांनाही माहिती पडतं की अच्छा हे असं असं आहे का, आणि हे इथे आयर्लंडमध्ये पण चालतं. कारण हा ढोल ताशा हा जो आपण ह्या वर्षी केलं मोठ्या ह्याच्यात, ते सगळ्यांना इतकं आवडलं, अक्षरशः सगळ्यांनी व्हिडिओज काढून एकमेकांना शेअर केले, मग ते खूप अभिमानास्पद वाटतं.
हो हो.
आणि संदेश असा मी काहीच नाही देऊ शकत कारण मलाच खूप संदेश मिळतात आपल्या सगळ्या ग्रुपकडून.
हो.
पण मी नक्की सांगेन की तुम्ही जे काही कामं करताय ती खूप सुरेख करताय, तुमचे सगळ्यांचे स्पेशल वेळ काढून करताय आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी खरंच धन्यवाद आहे. कारण आपलं महाराष्ट्र पण टिकवून ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे आणि वाटतं असं की हा आपलं घर आहे इथे.
हो हो. घर आहे. हो, धन्यवाद ताई. पूर्ण टीमच्या वतीने मी धन्यवाद म्हणते. आणि जसं तुम्ही म्हणालात की आयर्लंडचं पहिलं ढोलताशा पथक महाराष्ट्र मंडळाने इथे उभं केलं आणि ते अजूनही कार्यरत आहेत.
हो हो
सगळे अगदी वेळ काढून प्रॅक्टिस करून अगदी व्यवस्थित मॅनेज करतात.
येतात. ही खूप मोठी गोष्ट आहे कारण.
हो हो. आणि जसं तुम्ही म्हणालात, तुमच्या तुमच्यासारखे सर्वजण जर पाठिंब्याला असतील तर नक्कीच मंडळाकडून अनेक प्रयत्न चालू राहतील असे छान छान उपक्रम करायचे. सो आज तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासाठी या पॉडकास्टसाठी तयार झालात आणि वेळ दिलात त्याबद्दल पूर्ण महाराष्ट्र मंडळाच्या वतीने तुमचे खूप खूप मनापासून आभार. तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि लवकरात लवकर आपण पुन्हा भेटू आणि पुन्हा गप्पा मारू हीच आशा बाळगते.
Thank you.
धन्यवाद.
नक्कीच, नक्कीच. आणि मी शेवटचं एवढंच सांगेन की सगळ्यांनी आज म्हणजे महाराष्ट्र मंडळ जे काही करत आहे, सगळ्यांनी जितकी लोकं असेल त्यांनी प्लीज महाराष्ट्र मंडळ ला मदत करा. मग ती तुमची फायनान्शियल मदत असू दे किंवा तुम्ही स्वतः जाऊन ते अटेंड करणं असू दे, पण आपल्याला हा प्रोग्राम किंवा हे जे आहे ग्रुप हा वाढवणं फार गरजेचं आहे. आणि नक्कीच आमच्या वतीने जितकं होईल तेवढं आम्ही नक्की करू. Thank you so much.
धन्यवाद. असंच पाठिंबा असू दे.
Thank you. Thank you.
Thank you.
Maharashtra मंडलचा जय जयकार, विदेशात आपली संस्कार.